नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नाशिकमधील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ मुंबई कन्या महिला सेवा समितीच्या वतीनं मुंबईतील पवईमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. समितीच्या संस्थापक अध्यक्षा वैशाली गावडे यांच्या नेतृत्वाखाली Powai I I T main gate समोर काढण्यात आलेल्या या कॅन्डल मार्चमध्ये शेकडो महिला आणि मुली सहभागी झाल्या होत्या. यावेळी चार वर्षाच्या चिमुकलीच्या झालेल्या अत्याचार आणि निर्घृण हत्या प्रकरणी विजय खैरनार या नराधमास फाशीची शिक्षा द्या अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.